विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी अविश्वसनीय तूर्तास एवढंच असं ट्विट केलं. संपूर्ण राज्यात राज ठाकरेंच्या पक्षाला एकही जागा मिळाली नाही. त्यांचे पुत्र amit thackeray यांचा सुद्धा पराभव झाला. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी यंदा विधानसभा निवडणुकीत राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पंचवीस मतदारसंघात आपले उमेदवार उभे केले होते, पण त्यांना एकाही जागेवर यश मिळालं नाही. मनसेचे एकमेव आमदार असलेल्या raju patil यांचाही कल्याण ग्रामीण मतदारसंघातून पराभव झाला. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा विचार करायचा झाला तर मनसेने इतर पक्षांच्या तुलनेत लवकर त्यांचे उमेदवार जाहीर केले होते. त्यामुळे तुलनेनं मनसेच्या उमेदवारांना प्रचारासाठी अधिक वेळ मिळाला होता. राज ठाकरेंनीही राज्यभर सभांचा धडाका लावला, पण असं असून सुद्धा विधानसभा निवडणुकीत मनसेचा दारुण पराभव झाला. आता मनसेचं भविष्य काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.
Maharashtra Navnirman सेनेने पक्ष स्थापनेपासून आतापर्यंत चार विधानसभा निवडणुका लढवल्या आहेत. दोन हजार चोवीसची निवडणूक ही मनसेची चौथी विधानसभा निवडणूक होती. दोन हजार नऊ विधानसभा निवडणुकीत मनसेने एकशे त्रेचाळीस जागा लढवल्या होत्या. त्यापैकी तेरा जागांवर मनसेच्या उमेदवारांना विजय मिळवता आला, तर एकशे तीस जागांवर पराभव झाला होता. पण त्या एकशे तीस जागांवर मतांची टक्केवारी सुद्धा चांगली होती. दोन हजार चौदा विधानसभा निवडणुकीत दोनशे एकोणवीस जागा मनसेने लढवल्या होत्या. त्यापैकी एका जागेवर मनसेला विजय मिळाला तर दोनशे अठरा जागांवर मनसेचा पराभव झाला. दोन हजार एकोणवीस विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेने एकशे एक जागा लढवल्या. त्यापैकी एका जागेवर विजय मिळाला तर शंभर जागांवरती अपयश आलं. तर यावेळी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकशे पंचवीस जागांवर उमेदवार उभे होते, पण त्यापैकी एकाचाही विजय झाला नाही. या अपयशाच्याही पलीकडे आता नवीन चर्चा सुरू झाली आहे की आता मनसेची पक्ष म्हणून मान्यता रद्द होईल का? तर काय आहेत नियम, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. तर एखाद्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष किंवा प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळवताना निवडणूक आयोगानं घालून दिलेले निकष पूर्ण करायचे असतात. ते निकष पूर्ण केल्यानंतर निवडणूक आयोग संबंधित पक्षाला राष्ट्रीय किंवा प्रादेशिक पक्षाचा दर्जा बहाल करतं. त्यासाठी नियम काय आहेत ते बघूया. तर विधानसभा निवडणुकीत झालेल्या एकूण मतांपैकी कमीत कमी सहा टक्के मतं किंवा एकूण जागांपैकी कमीत कमी दोन जागा म्हणजे दोन आमदार पक्षाचे निवडून येणं गरजेचं असतं. लोकसभा निवडणुकीत झालेल्या एकूण मतांपैकी कमीत कमी सहा टक्के मतं पक्षाला मिळायला पाहिजे.
विधानसभा निवडणुकीत संबंधित पक्षाला एकूण मतांपैकी कमीत कमी तीन टक्के मतं मिळाले असतील तर त्या पक्षाचे तीन आमदार निवडून यायला पाहिजे. प्रादेशिक पक्षाची मान्यता टिकवून ठेवण्यासाठी पक्षाला या सर्व नियमांचं पालन करणं गरजेचं असतं, नाहीतर पक्षाची मान्यता रद्द होते. महाराष्ट्रात महायुतीला कौल मिळालेला आहे. यात स्वबळावर लढणाऱ्या आणि जिंकल्यानंतर महायुतीसोबत सत्तेत बसू म्हणणाऱ्या मनसेची एकही जागा निवडून आली नाही. दोन हजार एकोणवीसला raju patil हे मनसेचे एकमेव आमदार होते, पण ही जागा सुद्धा यावेळी मनसेला राखता आली नाही. तसेच माहीम विधानसभा मतदारसंघातून राज ठाकरेंचे पुत्र amit thackeray स्वतः मैदानात होते, पण त्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. मनसेच्या एकूण उमेदवारांना मिळालेली मतं सुद्धा फक्त एक पॉईंट पंचावन्न टक्के आहे. निवडणूक आयोगानं ही आकडेवारी त्यांच्या वेबसाईटवर प्रकाशित केली आहे. मनसेने या निवडणुकीत केलेली कामगिरी ही निवडणूक आयोगाने प्रादेशिक पक्षासाठी दिलेले निकष पूर्ण करताना दिसत नाहीये. त्यामुळे मनसेची पक्ष म्हणून निवडणूक आयोगाकडील मान्यता रद्द होण्याची शक्यता असल्याचं बोलल्या जात आहे. याआधी मनसेची मान्यता टिकून होती, कारण दोन हजार नऊला मनसेचे तेरा आमदार निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस मध्ये मनसेचा एक आमदार निवडून आला होता. पण या निवडणुकीत मनसेचा एकही आमदार निवडून आलेला नाही आणि त्यांच्या मतांचा टक्का सुद्धा घसरला आहे. त्यामुळे पक्षाची अधिकृत मान्यता आणि रेल्वे इंजिनचं चिन्ह जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. मनसे हा निवडणूक आयोगाकडे नोंदणी असलेला अधिकृत प्रादेशिक पक्ष आहे. त्यांना दोन हजार नऊच्या निवडणुकीत रेल्वे इंजिन हे कॉमन चिन्ह देण्यात आलं होतं. त्यानंतर पक्षाचे आमदार निवडून आले आणि त्यांनी निवडणूक आयोगाचे निकष पूर्ण केले. त्यामुळे मनसेकडे रेल्वेचं हे इंजिन अजूनही टिकून होतं. पण आता या निवडणुकीत पक्षाची कामगिरी निवडणूक आयोगाच्या निकषानुसार नाहीये, त्यामुळे मनसेचं चिन्ह जाण्याची शक्यता आहे. पण निवडणूक आयोगानं काढलेल्या एका पत्रकानुसार एखाद्या पक्षाची मान्यता रद्द झाली तर लगेच चिन्ह जाईल असं नसतं. तो पक्ष तेच चिन्ह काही काळ वापरून आपला दर्जा परत वाढवण्याचा प्रयत्न करू शकतो. तशी विनंती निवडणूक आयोगाला करण्याची सुविधा आयोगाने उपलब्ध करून दिली आहे. पण या पक्षाला ही सुविधा दिल्यामुळे इतर सुविधा पुरवल्या जातील असं नाहीये. राष्ट्रीय किंवा प्रादेशिक पक्षांना दूरदर्शनवर किंवा ऑल इंडिया रेडिओवरती मोफत प्रक्षेपणासाठी वेळ मिळत असतो. निवडणूक आयोगाकडून निवडणूक याद्या मोफत वितरित केल्या जात असतात, पण या सुविधा नोंदणी रद्द झालेल्या पक्षांना मिळत नाही. तर मनसे पक्षाची मान्यता रद्द होईल का, याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Satte pe Satta.